मालवण तालुक्यातील कांदळगावमधील वार्षिक जत्रोत्सव. मालवण तालुक्यातील सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील कांदळगावचा वार्षिक जत्रोत्सव द्वादशी मंगळवार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होणार आहे. गावातील ग्रामदैवत श्रीदेव रामेश्वर मंदिरात सकाळी शिवपिंडीवर दुग्ध अभिषेक होऊन विविध धार्मिक कार्यक्रमांना सुरुवात होते. असंख्य भाविक त्या दिवशी दिवसभर श्रीदेव रामेश्वराचे दर्शन घेण्यासाठी गर्दी करतात. रात्री दहा वाजता श्रीदेव रामेश्वर वारेसूत्र पालखी, राणे परब मानकरी आणि गावघरसह मंदिरातून बाहेर पडतात. मुख्य मंदिराला प्रदक्षिणा पूर्ण करून मंदिर परिसरातील मंदिराला भेट देत गावच्या रीतिरिवाजाची कामे पूर्ण करून मंदिरासमोरील देवाच्या गादीच्या ठिकाणी येऊन श्रीदेव रामेश्वर विराजमान होतात आणि मग दशावतार नाटकाला प्रारंभ होतो. पहाटे दह्याचे गाडगे फोडून ह्या दहीकाला उत्सवाची सांगता होते.